नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीचे माजी चेअरमॅन आणि विद्यमान संचालक श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांना नुकतेच नवराष्ट्र कोऑपरेटिव्ह अवॉर्ड दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार गेली अनेक दशके सहकार समाज आणि पत्रकारिता क्षेत्रात अग्रक्रमाने कार्यरत असलेल्या नवभारत वृत्तसमूहाच्या दैनिक नवराष्ट्रतर्फे मुंबईस्थित यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे समारंभपूर्वक देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. विविध सहकारी संस्थांमध्ये मार्गदर्शक काम केल्याबद्दल हा कोऑपरेटिव्ह आयकॉन सन्मान त्यांना लाभला आणि त्याबद्दल श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांचा कर्मवीर पतसंस्थेच्या वतीनं चेअरमॅन श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे आणि vice chairman advocate S P Magdum यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कारास उत्तर देताना श्री रावसाहेब पाटील यांनी म्हटलं आहे की या सोहळ्याच्या निमित्ताने मी सहकारी क्षेत्रात काम करत असताना येणाऱ्या समस्या राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, मंत्री विनय कोरे, आमदार प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, प्र राज्याचे सहकार आणि पणन सचिव प्रवीण दराडे यांच्यासमोर मांडल्या. नवीन येणारे नियम हे सहकार क्षेत्राच्या प्रगतीसाठी मार्गदर्शक व्हावेत, अडचणीचे असू नयेत अशी विनंती त्यांना केली. यास मान्यवरांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. तसेच कर्मवीर पतसंस्थेच्या प्रगतीबाबत मान्यवरांनी कौतुकास्पद उद्गार काढल्याने त्यांनी आवर्जून सांगितले. यावेळी सत्कारावेळी संस्थेचे संचालक डॉक्टर अशोकण्णा सकळे, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, श्री वसंतराव धुळाप्पांना नवले, श्री ओके चौगुले नाना, डॉक्टर एस बी पाटील मोटके, डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे, श्री मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम आणि सेवकवर्ग उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.